नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण माहुली येथे माने सरांच्या कोबी प्लॉटला भेट दिलेली आहे. तर आपल्यासोबत माने सर आहेत, तर जाणून घेऊया यांनी कशा पद्धतीने कोबीचा प्लॉट केला. अगदी सर्वच माहिती आपण सरांच्याकडून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
सर तुमचं नाव काय?
माझं नाव आनंदराव रामचंद्र माने, मुक्काम पोस्ट माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
सर तुम्ही कोबीचा प्लॉट सातत्याने करताय की प्रथमच केलाय तुम्ही?
या आत्ता जे गेलेल्या दोन हजार चोवीसमध्ये मी बारा एप्रिल एक प्लॉट केलेला होता.
हम्म
त्याच्यानंतर हा त्या क्षेत्रामध्ये परत मी दुसऱ्यांदा हा प्लॉट केलेला आहे.
होय का?
हां,
हा हा. मग सर तुम्ही आता दोन वेळाच प्लॉट केलाय, आधीचा केला आणि आता केला, मग तुम्हाला दोन्हीत काय अनुभव आले का वेगवेगळे काय?
पहिला जो एप्रिलला केला होता त्यावेळी भरपूर उष्णता टेम्परेचर असल्यामुळं तो वटवायला थोडा अवघड गेला, पण त्याचा एक फायदा झाला की कधी नाही मिळाला एवढा त्याला एक तीस ते बत्तीस रुपये मला तो हायेस्ट दर मिळाला.
हम्म
पूर्ण प्लॉट संपेपर्यंत मला हाच शेवटपर्यंत दर मिळत होता.
हा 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 होय का?
जरी उत्पन्न थोडंसं कमी आलं आताच्या प्लॉटपेक्षा तरी दर रेट घावल्यामुळं ते आपलं चांगले पैसे होऊन गेले आपल्या त्या प्लॉटचं.
हा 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 हा. मग त्यावेळेला तुम्ही किती उत्पन्न काढलं सरासरी?
त्यावेळी सरासरी मॅडम आम्हाला एक बावीस ते पंचवीस हजार रोपं होती, चौदा साडे चौदा टन आपला माल निघाला होता टोटली.
हम्म होय का?
हां
आणि तीस रुपये गेल्यामुळे ते तुम्हाला चांगला बेनिफिट मिळाला.
हां अठ्ठावीस ते अठ्ठा अठ्ठावीस ते बत्तीस रुपये म्हणजे सरासरी तीस रुपये मिळाला होता.
हम्म हा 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 हा.
अठ्ठावीस ते बत्तीस रुपये दर मिळाला होता. हायेस्ट बत्तीस आणि कमीत कमी अठ्ठावीस, म्हणजे ती तीस ती तिच्या रेंजमध्ये गेला होता सगळा प्लॉट.
अठ्ठावीस म्हणजे सरासरी आपण तीसची लेवल पकडून चालू शकतोय. हा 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 हा.
आणि त्यामुळे ते पैसे चांगलं झालं, त्यामुळे रेट चांगला होता. एक बारा एप्रिलची लागण होती, जून महिन्यामध्ये चालू झाला होता आणि रेट अगदी शेवटपर्यंत टिकून राहिले.
हम्म हम्म
शेवट प्लॉट संपला तर रेट तोच रेट मिळाला मला.
हा हा हा. मग एप्रिलमध्ये ज्यावेळेला तुम्ही लागवड केली त्यावेळेला तुम्हाला खर्च किती आलेला तकरीबन?
खर्च सरासरी मॅडम एका रोपाला म्हणजे टोटली माझ्या हिशोबाने मी पूर्ण त्याचा त्याचं हे करून ठेवलेलं आहे, लिखाण करून ठेवलं, तर माझ्या मते एका रोपाला बघा चार रुपये खर्च येतोय मॅडम.
हम्म
एक रोप हा एका एक गड्डा तयार केला मार्केटला जायला एक चार रुपये खर्च येतोय सरासरी एका रोपाला.
एका रोपाला. हम्म गड्डा तयार करायला चार रुपये खर्च येतो म्हणजे.
चार रुपयाला मार्केटपर्यंत जाते चार रुपये खर्च होतोय तो,
हा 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 हा.
म्हणजे होतोय चार रुपये खर्च होतोय सरासरी.
नाही सर ते नाही मी विचारत आहे. तुम्हाला काय म्हणते की तुम्हाला लागवड करते वेळी म्हणजे अगदी मशागतीपासून लागवडीपर्यंत तुम्हाला किती खर्च आला होता?
हां
उत्पन्न हे किती कमी दिवसाचं पीक असतं हे, ऐंशी ते नव्वद दिवस ह्याला पुरेसे असतात.
हो बरोबर आहे.
मग ऐंशी नव्वद दिवसात हा प्लॉट जाणार असतो, मग त्या कालावधीत तुम्हाला लागवडीपासून नव्वद दिवसापर्यंत किती खर्च आलेला आणि बेनिफिट किती मिळाला तुम्हाला?
लागवड ते लागवड ते प्लॉट तयार होऊन जाईपर्यंत त्याला एक सव्वा लाख रुपये खर्च आलेला होता.
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख
क्षेत्र किती आहे?
सव्वा एकर आहे. त्यावेळी मी पंचवीस हजार रुपये बसवले त्यामध्ये.
सव्वा एकरात.
सव्वा एकर पंचवीस हजार रुपये बसवले होते. एका बेडवरती सरासरी दोन रुपये, एका बेडवरती दोन लाईनी टाकून दोन कोबीच्या लाईनी टाकल्या होत्या एका बेडवरती.
हा हा हम्म, हम्म. ती बेड कितीचे सोडले होते तुम्ही?
साडेचार फुटी बेड होती मॅडम. हां, साडेचार.
साडेचार फुटेच. आणि आताचे बेड किती आहेत?
आता पण साडेचार फुटी बेड आहे ती, पण आत्ता जे आम्ही ती तीन लाईनी घेतल्या त्या एका एका बेडवर तीन लाईनी घेतल्या त्या.
हा, एका बेडवरती तुम्ही तीन लाईनी घेतले. हा हा, मग तुम्हाला फायदा झाला असेल, मग ह्या वेळेला उत्पन्न वाढलं असेल.
हां, आता ह्यावेळी उत्पन्न शंभर टक्के वाढणार. ह्यावेळी ते वीस ते बावीस टन निघेल माझा अंदाज आहे. पाठीमागच्या वेळेपेक्षा एक लाईन आपण वाढवलेली, वीस ते बावीस टन माल हा निघालाच पाहिजे, कारण ही साईज पण थोडी मोठी झालेली आहे.
हा. हम्म हम्म हम्म
रेटमध्ये थोडा गड्डा मोठा झाल्यामुळे रेट थोडे कमी मिळायला लागलेत, पण उत्पन्न जास्त वाढले, उत्पन्न जास्त वाढले.
हम्म हम्म हम्म. होय का? हा हा हा. मग सर तुम्हाला मागच्या ह्याच्यात आणि आताच्या ह्याच्यात जसं की दोन लाईनी आणि तीन लाईनीमध्ये काय त्रुटी राहिली का तुमच्याकडून?
त्रुटी राहण्यात एक त्रुटी राहिलेली आहे. साडेचार फु बे फुटी बेडवरती त्रुटी राहिलेली महत्वाची म्हणजे डबल लेटर पाहिजे बघा त्याला.
डबल लेटर.
हा, डबल लेटर पाहिजे, पाण्याचा प्रॉब्लेम होतोय तोपर्यंत दोन्ही साईडला रोपं आपण लांब गेल्यावरती बेडवरती, त्यामुळे रोपं ती पूर्ण पाणी व्यवस्थित मिळत, रोपांना पाणी व्यवस्थित मिळत नाही.
हा, पाणी व्यवस्थित डिवायडेड झालं नसेल.
ती एक चुकी झालेली आहे, शंभर टक्के चुकी झाली आहे.
हा हा. हम्म.
दोन लेटर पाहिजे त्या एका बेडवरती, दोन लेटर पाहिजे त्या.
एका बेडवरती दोन लिटरची गरज आहे. मग ह्यांचे
त्यामुळे साईडच्या गड्ड्याला पाणी कमी मिळते, त्यामुळे थोडी त्याची साईज छोटी राहते.
हा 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 हा. नाही तरी प्रॅक्टिकली सर तुम्ही अनुभव घेतायच, मागच्या प्लॉटमध्ये जे काय राहिलं होतं ते तुम्ही ह्यात कव्हर केलं आणि आता तुम्हाला जसं समजलंय की पुढच्या ह्याच्यात आपल्याला एका बेडवरती दोन लिटर टाकावे लागणार आहेत, तर ह्याच्यापेक्षा तुम्ही पुढच्या वेळेला जास्तच प्रगती करणार आहे तुम्ही.
दोन लेटर पाहिजेत बघा. हो, दोन लेटर पाहिजेत, बरो बरोबर आहे. आता ह्याच्या वेळी जास्त करणार, जास्त वेळ काय नक्की होणार आहे.
तेच की नक्कीच ते होणार आहे बदल. आणि आपला व्हिडिओ करण्याचं पण कारण आज तेच आहे की इतर शेतकऱ्यांना, जे नवीन शेतकरी असतात त्यांना पुरेपूर माहिती अगदी व्हिडिओच्या माध्यमातून युट्यूबला सर्च केली जाते.
हम्म.
आता पहिल्यासारखा वेळ कुणाला नसतो की तुमच्या प्लॉटला येऊन व्हिजिट करणे किंवा एखाद्याशी संवाद करून त्यांच्याकडून माहिती घेणे.
नाही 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 नाही
तर माहिती घेतल्यानंतर पण सत्य कोण सांगतं?
नाही, बरोबर आहे.
क्वचितच लोक सत्य सांगतात.
नाही, लोकांचं म्हणणं कसं आहे, कोबी हा पीक तसं फार सोपं आहे, तसं सोपं पण राहिलेलं नाही, हवामान फार बदल झालेला आहे.
हा
आणि फक्त लोक म्हणायचे की थोडे दोन कीटकनाशक मारले, तीन कीटकनाशक मारले की कोबी येतोय, तसं काय नाही.
हम्म हा.
त्याला बुरशीनाशक सुद्धा करपेचे रो फार अटॅक मोठा आहे ते असल्या वातावरणामुळे. त्यामुळे चांगली चांगली औषध, जसे आपण द्राक्ष बागेलो ते सुद्धा औषध आपल्याला मला मी ही सुद्धा वापरत यावेळी. तो द्राक्षावर कॅब्रेटर सारखं औषध आहे, करजीट सारखं औषध, हे सुद्धा कोबी होतं.
द्राक्षाच्या प्लॉटवरचं औषध ह्याला वापरताय?
आता सुद्धा स्प्रे चालू आहे बघा मॅडम तो.
होय का? का बरं पण एवढं का बरं मारायला लागतंय?
हा, असली सुद्धा तो करपा करपा एक करप्याचा अटॅक आहे, करप्याच्या अटॅकसाठी तो मारा, नाही तर खालू गड्ड्यातून तो गड्डाच नासत येतोय खाली.
काय झालंय काय? हम्म. होय का?
हा, आमच्या तर पाहुण्यांचा एक चित्राचा अनुभव आहे की त्याने दोन ते तीन एकर प्लॉट केलेला आहे, फक्त शंभर बॅग गेले, म्हणजे दोन टन माल फक्त गेलेला आहे आणि पूर्ण प्लॉट रोटरून टाकलेला आहे.
हा. हम्म.
प्रॉब्लेम हा झालेला आहे त्यांचा.
होय का?
हा, म्हणजे करपा येऊन खाली राखोट खाला पाणी खालून पाणी वाळ वाळत येतात आणि गड्ड्यात नासलं की ते गड्डाच होत आहे आणि दोनशे तीनशे ग्रॅम झाला की तिथंच गड्डा तो नासून जातोय.
खालूनच गड्डा नासायला चालू होतोय. हा, खराबच. होय का?
हा, त्यामुळे औषध आपण चांगली चांगली ठेवली, कीटकनाशक सुद्धा बारीतली वापरावं लागते ती.
हा हा सर, तिकडेच वळणार आहोत आपण आता की तुम्ही लागवड करते वेळी मशागत काय केली, कशा पद्धतीने मशागत केली?
हम्म. मशात पहिल्यांदा पहिला प्लॉट कोबीचाच होता.
हम्म
कोबी तणनाशक मारून घेतलं होतं.
हम्म
तणनाशक मारून घेतलं तर वाळल्यानंतर पण नांगरट करून घेतली, रोटावेटर मारून घेतला आणि साडेचार फुटी बेड सोडली, ड्रीप हातरून घेतली आणि रोपाची लागण केली.
हम्म हम्म हम्म
रोपाची लागण करून घेतल्यानंतर एक दोन आळवणी घातली. सुरुवातीला थोडं पावसाचं वातावरण होतं म्हणजे म्हटलं बेसळ डोस टाकलेला होता मी.
बेसल डोस टाकलेला बेडवरती, काय टाकलेला बेसल डोस?
बेसळ डोसमध्ये अठराशे चाळीस दहा सव्वीस सव्वीस मायक्रोन्यूट्रीची बॅग टाकले होते आणि ह्युमिक ॲसिड ग्रॅन्युअल टाकलं होतं. एवढा बेसळ डोस दिला होता मी.
सर प्रमाण सांगू शकाल का तुम्ही आम्हाला?
दोन बॅग दहा सव्वीस टाकल्या होत्या, दोन बॅग डी ए पी टाकल्या होत्या, मायक्रोन्यूट्रीचं एक पन्नास किलोचं पोतं टाकलं होतं मायक्रोन्यूट्रीचं आणि ह्युमिक ॲसिड ग्रॅन्युअल एक दहा किलो घातलेलं होतं, सव्वा एकर क्षेत्रासाठी घातलेलं होतं.
हा हा हम्म हा हा सव्वा एकर क्षेत्रासाठी. हा, तर हे सव्वा एकर क्षेत्राचंच सरांनी आपल्याला माप सांगितलेलं आहे.
आणि त्याच्यानंतर आणि ते बेडवरतीच टाकलं होतं आणि परत ते बेड रिबेड केलं परत आणखी, म्हणजे ते हा ते हे मिक्स करून घेतलं मिक्स करून घेतलं कारण ते रोपाला वगैरे वरच्यावर लागतं ना, म्हणून ते रिबेड करून हे केलं होतं, ते असं केलं होतं.
हम्म पुन्हा रे हा मिक्स करून घेतलं पुन्हा एकदा. हा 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 हम्म हम्म ही काळजी घेणं पण खूप गरजेचं आहे, नाहीतर डायरेक्टली रोपं जळू शकतात, करपू शकतात, हो ना.
हा ते ते तेच आहे. हो बरोबर आहे ते बेस.
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही पाण्याचं नियोजन कसं केलं?
पाण्याचं नियोजन म्हणजे सुरुवातीला थोडं पावसानंतर ज्यावेळी चालू केलं त्यावेळी पाऊस पाऊस चालू होता त्यावेळी, त्यामुळे परत ड्रिपमधून चालू केले खतं.
हम्म
दोन आपण आळवणी घातल्या, दोन आळ आळवणी घातल्या सुरुवातीला एकोणीसशे एकोणीस घातलं, बावीस टीन घातलं, कीटकनाशकाची घेतली,
हम्म दोन आळवणी काय दिल्या तुम्ही? हम्म सर प्रमाण माहित असेल तर प्रमाणासह सांगा ना आम्हाला.
ह्युमिक ॲसिड एक एम एलने घेतलं होतं, बा बावीस टीन एक ग्रॅमने घेतलं होतं आणि एकोणीसशे एकोणीस एक दोन अडीच ग्रॅमने घेतलं होतं लिटरला.
हम्म हम्म
हे लिटरचं प्रमाण झालं.
हम्म हम्म
असं एवढं करून मी ते सुरुवातीला आणि परत दुसरं बदलून घेतलं. दुसऱ्या वेळी मी अठराशेच्या बारा एकसष्ट घेतलं, परत एकोणीसशे एकोणीस घेतलेत आणि ह्युमिक ॲसिड, असं तिन्ही मिळून एकत्र एक दुसरं आळवून घेतलं त्यात.
हम्म होय, मग हे दोन आळवणी तुम्ही किती दिवसाच्या अंतरात घेतले होते?
हां दोन पाच पाच दिवसाच्या अंतराने घेतले दोन आळवणी.
पाच पाच दिवसाच्याच अंतरात घेतले लगेच.
हां अंतराने. मग रोपं त्यावेळी चांगली लागून निघाली आणि तिथून पुढे मी ड्रिप इरिगेशन आपलं सगळे खतं आजपर्यंत ड्रिपनं सगळे सगळे देतोय खतं.
हम्म ड्रिपने कोणती कोणती खतं देता तुम्ही आता?
सुरुवातीला बारा एकसष्ट दिले, पण नंतर जे यायला आठवड्यात आठवड्यात तेरा चाळीस तेरा, आता शेवट शेवट मग पोटॅशियम सोनाईट आणि तेरा झिरो पंच्याऐंशी खतं सोडले पोटे फोगायसाठी.
हा हम्म हम्म
असे खताचं असं हे चालू आहे सगळं.
होय का? मग ह्या वेळेला तुम्ही आता म्हणताय की जे तुम्ही द्राक्ष बागा बागावरती जे औषध मारलं जात आहे मग ते
तो करप्याचा अटॅक मोठा आला पावसाळ्यामध्ये एवढा नव्हता, पण आता ह्या टायमामध्ये सकाळी थंडी आणि दव पडते, हा सकाळी नऊ वाजेपर्यंत धुकं पडते आणि दिवसभर टेम्परेचर, याचा परिणाम आणि थंडीचा परिणाम होऊन ते असं होतं.
हा धुक्याचं प्रमाण, हा हम्म हा हा
त्यामुळं कसं आहे, प्लॉट जाण्यापेक्षा ही औषध थोडं एक दहा टक्के हा रिकव्हरून एक पाच टक्के दहा टक्के खर्च एक्स्ट्रा वाढला तरी आपलं उत्पन्न आपण हा जरी दर कमी मिळालं उत्पन्न आपलं चांगलं आहे ना.
रिकवर करणं कधीही, हा हा रिकव्हरी चांगली होती आणि उत्पन्न वाढते. हा
आणि ह्यात सगळ्यात आता काय झाले, गड्डे एवढे मोठे झालेत की एक पन्नास टक्के माल हा एक किलोच्या पुढवरती गेलेला आहे.
हा होय का?
हा पन्नास टक्के प्लॉट हा
पण एवढा पुढे वाढला का, लांबला का तुमचा प्लॉट मग?
प्लॉट लांबायला म्हणजे खताचं थोडं खतं पण जास्त घातली आणि फुगवणीसाठी आपण वरून पण स्प्रे दिले ना, वरून स्प्रे दिल्यामुळं टॉनिक वगैरे दिले.
हा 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 हा. फुगवणीसाठी काय दिलं तुम्ही?
फुग फुगवणीसाठी तेरा झिरो पंचवीस वरून दिलं, इसाबिन टॉनिक आहे ते एक दिलं, असे टॉनिक बदलून बदलून जरा दिली.
हम्म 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 हम्म
अमिनो ॲसिड अशी अशी काय आहे ती टॉनिक जरा दिली, त्यामुळे फुगवण जास्त झाली. आणि मार्केटमध्ये बाकीच्या बाकीच्यापेक्षा दोन तीन रुपये दर आपल्याला हा कमीच मिळतोय.
हम्म
आता पन्नास टक्के जर ज्यावेळी आपला संपल प्लॉट त्यावेळी बाकीचं मिडियम साईज आणि बारीक राहील त्यावेळी थोडा आपल्याला रेट मिळू शकेल.
हम्म.
पण आता जास्त मोठे झाल्यामुळं आपल्याला थोडा रेट बाकीच्यापेक्षा थोडा कमी मिळतोय.
होय.
हां
हा हा हा. ते माल मोठा झाल्यामुळे ते तो थोडासा प्रॉब्लेम राहतोय मग ते.
हा माल थोडा मोठा झालेला आहे. हां एक किलोच्या पुढे गड्डे झालेले, पन्नास टक्के झाले, पूर्ण नाही तसा, पन्नास टक्के प्लॉट तसा झालेला आहे एक किलो.
आतापर्यंत किती गेलाय प्लॉट?
आतापर्यंत हा ती तिसरीच कटिंग आहे.
तिसरी कटिंग आहे,
हा प्रत्येक प्रत्येक कटिंगला एक दीड टन दोन टन दीड टन दोन जातो, एक एक गाडी आपलं पाठवतो आम्ही चार चार दिवसाला असं चालू.
पाठवत आहे. मग ते मार्केटिंग कशा पद्धतीने होत आहे?
मार्केट हा इथून आम्ही आता ट्रान्सपोर्टनं जातो, ह्याला पिकअप कराडच्या मार्केटला आम्ही देतो. हा कराड मार्केटला आहे.
कराड मार्केट. काय रेट मिळाला तुम्हाला कराड मार्केट सरासरी?
कराड मार्केटला पंधरा रुपये सरासरी चालू आहे आता. ही तिसरं हा तिसरी ट्रिप आहे, सरासरी पंधरा रुपये नंतर मिळतोय मग.
हा होय.
हां माझं काय अपेक्षित आहे की वीस टन जरी निघाला मग अपेक्षित आहे, जरी वीस टन निघाला पंधराची रेंजने गेलं तर तीन लाख होतील, बाराचे गेलं अडीच लाख होतील.
हा, अपेक्षित आहे. हा हा हा.
खर्च भागून तरी तरी उन्हाळ्यासारखा रेट मिळणार नाही, पण रेट कमी मिळाला तरी आपण एक लाख ते दीड लाख रुपये मध्ये कमीत कमी मिळालं तर तेवढं आपल्याला मिळून जातील तीन महिन्यात.
हम्म. तिथं सर तुम्ही प्रथमच सांगितले की मागचाच दर पहिल्यांदाच असा मिळाला असेल की असा रेट कधीच कुठेही मिळालेला नाहीये की कोबीला रेट तीस रुपये मिळालाय.
पहिल्यांदा तीस ते कधी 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 नाही कधी नाही काय कधी तीस ते बत्तीस रुपये म्हणजे ते आम्हाला पण हायेस्ट उन्हाच्या उन्हाच्या लागण्या तेवढा रेट कधी असं मिळ मिळालं पण नसेल आणि मिळत पण नसेल.
हा मग तेच ना, हायेस्टच रेट राहिला की कधीच. हा.
तीस बत्तीस रुपये कोबी कधीही किलोवरती अशी.
हम्म हम्म हम्म. तर सर आता तुम्ही दोन्ही प्लॉटमध्ये तुम्ही अनुभव घेतला, तुम्ही इतर जे नवीन शेतकरी आहेत, जे नवीन आता नव्याने प्लॉट करणार आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
आता प्लॉट तरी मॅडम हे तुम्हाला औषधाचं नियोजन खताचं नियोजन सांगितलं, पण मार्केटचं नियोजन तरी आपल्या हातात नाही.
हम्म
आता कसं आहे, यावेळी पा पावसाळा भरपूर झालेला आहे, सर्व भागात पाणी आहे, म्हणजे प्रत्येकाने कधी लावावं कसं लावावं हे ते रोपवाटिकेतनं रोप किती बाहेर गेलेले आहेत, थोडंसं त्याचा अभ्यास करून थोडं बाबा ह्या रोपवाटिकेतून एवढं गेलं असं केलं.
हम्म. जे हम्म
उन्हाचं ज्यावेळी मी लावलं त्यावेळी त्यावेळी महाराष्ट्रात पूर्ण आपला उन्हाळा होता, टेम्परेचर कुठेही पाण्याची परिस्थिती बरोबर नव्हती आणि एकदम टेम्परेचर जादा असल्यामुळं जिथं भरपूर हुकमी पाणी आणि आम्हाला कंटिन्यू पाणी होतं, आम्हाला त्या टेम्पोच्या पाण्यामुळे कंटिन्यू आम्हाला पाणी होतं, उन्हाळ्याचं पाण्याचा काही विषय नव्हता.
हम्म
त्यामुळं आम्ही रोपंसुद्धा पाण्यामध्ये कंटिन्यू पाण्यामध्ये दोन तीन दिवस त्याला पाणी बंद केलं नव्हतं, पाण्यामध्येच रोपं होते, त्यामुळे ते आम्हाला काही जाणवलं नाही.
हम्म. हा. होय का सर?
हां पाण्याचं आम्हाला
अजून एक प्रश्न तुम्हाला विचारावा असं वाटतोय की जसं आता अलीकडे बघण्यात येतं की काही रोपवाटिकेत थ्रू पण आपल्याला चुकीची रोपं किंवा असं होतंय, तर तशी फसवणूक होतीये का सर?
शंभर टक्के आमचं हा तुम्ही तो तुम्ही शंभर टक्के होते मॅडम. तुम्ही म्हणताय तर हा विषय आहे तो, पण आम्ही कुणाचं कसं आहे, अशा वेळी कुणाचं कुठल्या रोपवाटिकेचं आपण नाव घेऊ शकत नसतंय.
हम्म.
कारण कसं आहे, आपल्याला एकदा अनुभवाला आपण एकच करू शकतो की त्या रोपवाटिकेतनं परत आपण रोपांनी बंद करणे एवढंच आपल्याकडे पर्याय आहे. पण एखाद्याची बदनामी म्हणजे होऊ नये, कारण जशी मी तसं नव्हे, नाही नाही शेतकऱ्यांना बरोबर आहे, शेत
नाही, बदनामीचा विषय नाहीये, पण कसं इतर शेतकऱ्यांना थोडस सतर्क तरी सतर्क तरी राहील ना की आपण कुठल्या रोपवाटिकेकडून घेतलं पाहिजे, काय केलं पाहिजे.
बरोबर आहे बरोबर आहे. आपण त्यांच्या झालेली आहे ह्या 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 रोपामध्ये शंभर टक्के म्हणजे माझा एकटाच अनुभव नाही, माझ्या ज्या माझ्या पाहुण्यांनी दो अडीच एकर हाता प्लॉट माझ्या बरोबर केला होता, माझ्याबरोबर एक पंधरा दिवस अगोदर.
तुमची तशी फसवणूक झाली का? हम्म. हा हा
फक्त त्यांना शंभर बॅग म्हणजे दोन टन फक्त माल निघाला आणि अडीच एकर रोटावेटर त्यांनी मारून टाकलाय.
हा
त्याच रोपावर ते रोप आणले ती, त्यातूनच मी आणले ती.
हा
आणि आता त्यांचा दुसरा एक मित्र आहे ते शेतकरी, त्यानं तिथून आणला आणि त्यांचा दोनशे ग्रामचा गड्डा झाला आणि तिथंच तो नासायचा, म्हणजे असा खराब व्हायला, असा खराब झाला.
हा चालू झालं. अच्छा,
मग ते शंभर टक्के असं त्यांचंही म्हणणं आहे, कारण त्यांचा अनुभव एवढा मोठा आहे, ते दहा ते बारा वर्षे
सातत्यानं कोबीचाच प्लॉट करतायत.
सातत्यानं कोबी प्लॉट करते, ते सगळं त्यांचं भाजीपाल्याचा व्यवसाय.
हा
मग त्यांचं म्हणणं आहे की शंभर टक्के रोपात आपल्याला त्यांनी फसवलेला आहे.
हा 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 हा
मग त्यांना म्हणलं बाबा कुठलं रोपवाटिकेचं आपण नाव घेऊ शकत नसतो यावेळी, त्यामुळं
फसवलेलं. हा, नाही नाही, रोपवाटिकेचं नाव घेणं हे चुकीचंच आहे ते.
नाही नाही नाही. पण शेतकऱ्यांनी एवढं केलं पाहिजे की शेतकऱ्यांनी म्हणण्यापेक्षा रोपवाटिकालीन सुद्धा विश्वासन दिलं पाहिजे.
हा,
आपण बघायला जातो का त्यांनी कुठलं बी आणले, लूज मधलं टाकले का पाकिट आहे तिथं पाकिट दुसरं टाकले, आपण काय बघणार आहे
नाहीच ना, होयच की. कारण का त्याच रेटनं देणार आहेत ते. चांगलं जरी बियाणं वापरलं तरी त्याच दरानं तुम्हाला रोपं मिळणार आहे ती, आणि खराब वापरलं तरी त्याच दरानं.
त्या आणि जरी कमी दराने दिलं तर आपण आणू शकत नसतो ना. समजा ती म्हणली बाबा वीस पैशांनी कमी नाही, तर आपण शंभर टक्के आपण इकडे लाखानं खर्च करणार आहे, वीस पैशासाठी त्या रोपाट आपण रोप कधी आणू शकत नाही ना.
हा, तेच ना, नाही आणू शकणार आहे मग.
दहा पैसे ज्यादा घेतले पण हुकमी त्यानं आपल्याला विश्वासानं रोपं दिली पाहिजेत, असं माझं तरी म्हणणं आहे. रोपं त्यानं
तर सरांनी इथं रोपवाटिकेवाल्यांना छोटासा संदेश दिलेला आहे की नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने शेतकऱ्यांची फसवणूक नाही केली पाहिजे, कारण का तुमच्याकडून तुमच्याकडे कस्टमर येतोय म्हणजे तुमच्या विश्वासावरती आहे की तुम्ही जे देणार आहे तो विश्वासाने पिकवणार आहे, आणि त्यात जर तुम्ही असं फसवलं तर नक्कीच तो कस्टमर तुमच्याकडे पुन्हा नक्कीच येणार नाहीये.
हो विश्वासानं
आणि तुम्ही म्हणसाल की नाही किती अशी आहेत रोपवाटिका, तर भरपूर आहेत. आपण बघायला गेलो तर ठिकठिकाणी आपल्याला आता रोपवाटिका बघायला मिळतात.
बरोबर रोपं ते आपण त्यांना फोन करणार, रोपं बुक करणार, आपण बघणार तिथं जाऊन बघणार त्यांनी ज्या कंपनीचं रोप आहे त्याचं पाकिट त्यानं तिथं लावलेलं असं अडकत, आपण एवढंच बघणार, त्यांच्या विश्वास ठेवणार आणि आपण रोप घेऊन येणार.
हो हो हो, बरोबर,
मग त्या रोपं त्यांनी कशा कोणते क म्हणजे तेच रोपं लावले ते का लूजमध्ये का कसं, हे आपण कशाला बघा, त्यांचा विश्वास ठेवूनच त्यांनी दिलं पाहिजेत आपल्याला, एवढंच आपण करू शकतो.
नक्कीच नक्कीच सर.
रोपवाटिकेला ते आपल्याला दिलं पाहिजे व्यवस्थित रोपं.
होय होय, पण हे सगळं अगदी आपण भाजीपाला कोणताही पिकवायचा सुद्धा तर लेबर भेटणं पण खूप गरजेचं आहे, त्या टायमिंगला पण महत्व असते.
हा, लेबर त्या टायमिंगला हार्वेस्टिंग फार महत्वाचं आहे आता.
होच ना, हार्वेस्टिंगच्या टायमिंगला लेबर भेटत नाही, त्यामुळे एवढी परेशानी होती की आज सरांच्या मॅडम स्वतः तिथे कव्हर करायला बसलेत, कारण का लेबर कमतरता असल्यामुळे आज त्यांना हेल्पर नाहीये, पण तरी सुद्धा मॅडम आज सकाळपासून तिथे बसलेले आहेत.
हा. हो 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 मॅडम आहे. परवाची लेब परवा एक दिवस. <laughs> हो हो.
आपण म्हणतो की नाही लेडीजला वेळ नसतोय, ती बिझी असते, पण ह्या तुम्ही कधीही शेताकडे जर बघितलं तर एक शेतकरी शेतकऱ्याच्या मागे शेतकरी असल्याशिवाय कुठेही कुठलाही प्रोजेक्ट अगदी होत नाहीये.
सकाळपासून त्यांनी ते नियोजन करून सकाळपासून हे त्यांनीच हे सगळं टोटली चालू आहे त्यांचं, हे सगळं त्यांचं नियोजन.
तेच ना, सगळं मॅनेजमेंटच ते करतायत.
हो हो हो.
आम्ही आल्यापासून बघतोय त्या कशा पद्धतीने मॅनेज करतायत आणि कुठेही त्यांचा हात थांबलेला नाहीये. आपण पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलंय सुद्धा की मॅडमचा हात सातत्याने चालू आहे. खरंच मॅडम तुम्ही <laughs> खूप छान काम करताय. तर ही बॅग किती किलोची?
वी- वीस वीस किलोचे वीस.
वीस किलोची. तर तुम्ही हे जोकूनच सगळं भरून ठेवता?
हा, वीस किलो मध्ये. नाही नाही नाही, वजन करू मॅडम, वीस दोनशे वीस दोनशे म्हणजे सरासरी.
हे काटा पण ठेवलेला आहे.
हा
तर ही बॅग अशा पद्धतीने म्हणजे भरून ते जोकूनच ठेवलं जाते.
हा, ब- भरून जोखून जोखून तिथं तिथं कारण तिथं वे- हा, ते आपलं काय प्रत्येक म- आपण करून देणं आपलं जबाबदारीच काम आहे तिथं.
वीस किलोची बॅग ती तयार केली जाते. हा हा सर, ही अशा पद्धतीने पाला का ठेवला जातोय?
पाला ठेवला जातो कसं आहे, उघडा केल्यानंतर हा पूर्ण त्याचं कव्हर केल्यानंतर थोडा सुकला जातो आणि ज्यावेळी तो आता काय लगेच आज मार्केटला गेला की उ- लगेच काय तो भाजीला जाऊ शकतो, दोन तीन पुढच्या व्यापाऱ्याच्या दुकानावरती किंवा शेतकरी म्हणजे अं, हा वे- हा ते हा ते खराब झालं की आतला तो खराब खराब जातो.
सुकू शक नाही जाऊ शकत. हा, फ्रेश राहायला पाहिजे. म्हणजे ही खराब झालेली पानं पुन्हा काढली तर आतून पुन्हा फ्रेश निघणार आहे ते.
हा, थोडं ते त्याला पाणी स- म- चोळी पाणी लागतं, त्या पाणी गरजेचं असतंय ते.
अच्छा, त्यामुळे पानं त्याला ठेवणं गरजेचं आहे. खरंच सर खूप छान माहिती दिली तुम्ही आम्हाला आणि आमच्या शेतकरी मित्रांना नक्कीच तुमचा व्हिडिओ आवडला असेल. आपले सर खूप खूप धन्यवाद की तुम्ही आम्हाला एवढा खूप छान व्हिडिओ दिला आणि आम्हाला पुरेपूर माहिती दिली.
तुमचे मॅडम, तुमचं पण धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि आपल्या सर्वांचेही खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.